शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगण. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण कर्जतकरांचं कौल जाणून घेतोय, कर्जतकरांना काय वाटतंय आणि कर्जत नगरपालिकेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. अंतिम टप्प्यात हा प्रचार सध्या सुरू झालेला आहे. आपण भावी नगरसेवक आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत, संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या मनातलं कर्जत काय, त्यांचं विजन काय, याच अनुषंगाने आज भाजपचे महायुतीचे उमेदवार ऋषिकेश जोशी यांना आपण भेटतोय. ते नेहमी सतत सोशल मीडियातून असेल किंवा कर्जतकरांच्या ज्या समस्या आहेत त्या एक तर प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतायत, भाजपला सुद्धा जागा करण्याचा प्रयत्न करतायत. थेट जातो ऋषिकेश जोशी सर, स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर ऋषिकेश, जे झालं, तिकीट अखेर मिळालं, तुम्ही मिळणार म्हटलं होतं पण अखेर मिळालं. कसा प्रवास तो तिकिटाचा झाला? कुठ फाईल फार फिरली का तिकिटाची?
नाही, तिकिटाची फाईल नाही फिरली, पण मला भरपूर फिरवलं. तर त्यामुळे तिकीट आपल्याला मिळालं आणि जे कोणी आधीचे आमचे उमेदवार आहेत, त्याच्यानंतर आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आधीचे जे उमेदवार आहेत अशोक शेठ, त्याच्यानंतर आमचे सन्माननीय सगळे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वाखालीच आपण निवडणूक लढतोय.
विजन काय? तुम्ही नेहमी बोलत असता कर्जतच्या प्रश्नांवर आक्रमक सोशल मीडियातून वगैरे. विजन काय? तुम्हाला मतदारांनी निवडून दिलं तर विजन तुमच्या मनातलं कर्जत काय?
काय आहे की कर्जत नगर परिषदेच्या विविध प्रश्न जे आहेत त्याच्यावर लोक डिस्कस करत असतात. नेहमी डिस्कशन कशावर होतं की कॉन्ट्रॅक्ट्सवर होतं, टेंडरवर होतं, मी किती गटाराची कामं केली, मी किती रस्त्याची कामं केली. पण कर्जतला तुम्ही जर बघितलं तर तुम्ही खरेदीखत केलं एखाद्या घराचं किंवा तुम्ही शॉप घेतला तर त्याला जी 6% स्टॅम्प ड्युटी जाते त्याच्यातला 2% जो टॅक्स आहे माझ्या माहितीनुसार तो लोकल बॉडी टॅक्स आहे. तो लोकल बॉडी टॅक्स हा नगर परिषदेला जातो. आणि त्याच्यानंतर घरपट्टीचं आपलं इन्कम आहे, पाणीपट्टीचं इन्कम आहे, काही फंड्स शासनाकडनं स्वच्छ भारत अभियान जे आहे त्याच्या अंतर्गत येतात. तर या फंड्सचं जे युटिलायझेशन आहे ते चांगलं झालं पाहिजे आणि आपण जे पैसे देतो त्या पैशाचा विनियोग कसा होतो याच्याबाबत आजपर्यंत दुर्दैवाने काही ठिकाणी लक्ष दिलं गेलं नाही. कारण जे नगरसेवक आपले निवडून जातात त्या नगरसेवकांना नगर परिषद अधिनियमाचं किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉचं काही अनुभव नसतो आणि ते जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर कंट्रोल करणं त्यांना जमत नाही. ते त्यांना आदरस्थानी मानून काम करत असतात.
तर असे खूप कमी अभ्यासू नगरसेवक आत्तापर्यंत झालेले आहेत. तर आपण अभ्यासू काम करू आणि ती जी बॅलन्स शीट आहे, म्हणजे म्युन्सिपल काउन्सिल आपली जी गृहनिर्माण संस्था असते तशीच एक म्युन्सिपल काउन्सिल ही संस्था आहे असं आपण कन्सिडर केलं पाहिजे. ही संस्था प्रॉफिटमध्ये राहिली पाहिजे. या संस्थेला जे आपण जो टॅक्स देतोय त्याचा विनियोग योग्य ठिकाणी झाला पाहिजे, हा माझा पर्पज असेल.
सर, आजही समस्या जैसे ते आहेत. कर्जत पनवेल लोकल सेवा येते, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, खरोखर विकासाला ब्रेक कोण लावत आहे?
नाही, विकासाला ब्रेक लावतो असं नाही आहे. याच्यामध्ये आपण कसं आहे की म्युन्सिपल काउन्सिलला जो फंड येतो तो नगरविकास खात्याकडनं येतो आणि तो नगरविकास खात्याकडनं आत्तापर्यंत या नगरपालिकेला गेल्या 5 वर्षात भरभरून आलेला आहे. त्यांनी तो सुशोभीकरणासाठी किंवा काही कॉन्ट्रॅक्टसाठी, काही रस्त्यांसाठी वापरलेला आहे. पण नागरिकांच्या ज्या मूळ समस्या आहेत म्हणजे ट्रान्सपोर्टेशनमध्ये शिस्त, त्याच्यानंतर आपल्या ज्या आरोग्य समस्या आहेत किंवा काही आता ते व्हॉट्सॲप ग्रुपवर कंटिन्यू चर्चा होत असते की बाबा कुत्र्यांचं निर्बीजीकरण झालं पाहिजे, अशा ज्या समस्या आहेत याच्यावरती लोकांचे परिसंवाद घडवून आणि लोकांना काय वाटतं हे जाणून घेऊन ते मत आपण नगर परिषदेमध्ये मांडलं पाहिजे. आणि नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी जर ते काम नाही केलं तर आपल्याकडे ते काम करून घेण्यासाठी विविध मार्ग आहेत, ते आपण काम करून घेतलं पाहिजे.
स्पर्धा वाटते या निवडणुकीच्या निमित्ताने, आव्हान वाटतं विरोधी पक्षाचं आव्हान?
बघा कसं आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष त्याची जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने महायुती हा एकदम सत्तेमध्ये असलेला पक्ष आहे. हे तिन्ही पक्ष जे निवडणुकीत आमचे म्हणजे शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, रिपाई असेल, हे विद्यमान आमदार, माजी आमदार, आमचे जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढत आहेत. हे एक स्ट्रॉंग सर्कल आहे आणि विकास काम तुम्हाला जर करायचं असेल तर त्याच्यासाठी फंडिंगची आवश्यकता असते. आता विरोधी पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तिकडे आहे, त्यामुळे त्यांना कुठून फंडिंग बिंडिंग येण्याची शक्यता मला वाटत नाही.
सर, थेट ह्यावेळेचा नगराध्यक्ष भाजपला मिळाला आहे, दोन महिला उभ्या राहत आहेत, कसं पाहतायत नगराध्यक्ष पदाकडे?
ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आलेली सुवर्ण संधी आहे की नगर परिषद स्थापन झाल्यापासून थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा आहे. त्याच्यामध्ये काय आहे की त्या सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यांचे जे घरातले ज्या व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती जे सुरेश भाऊ लाड आहेत, यांना प्रशासकीय अनुभव आहे आणि त्यांच्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये एक शिस्त त्या ठिकाणी होती, ती शिस्त आपल्याला परत पाहायला मिळाली पाहिजे. आणि अनुभवी व्यक्ती ज्यांच्याकडे म्हणजे जे राज्यकर्ते आहेत, ज्यांना 2-3 नगर परिषद सांभाळण्याचा आणि प्रशासकीय अनुभव आहे, त्याच्यानंतर आत्ता विद्यमान आमदार आहेत आपले थोरवे साहेब, ह्या लोकांच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर काही बदल,
आमदारांचं जुळतंय आता, जुळायला लागलं.
आमदारांचा आपलं काही व्यक्तिगत वाद नव्हते, ते तात्विक स्वरूपाचे वाद होते. महायुती म्हणून आम्ही त्यांचं काम नेहमीच केलेलं आहे. 2019ला ज्यावेळेला अनेक लोक त्यांचं काम करत नव्हते तेव्हा मी त्यांचं काम केलं. पण काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये महायुती म्हणून आम्हाला पक्षाचा आदेश आलेला आहे की आता युती म्हणून आपण सर्वांनी मतभेद मनभेद विसरून आपण काम करणं गरजेचं.
तुम्ही सुशिक्षित आहात, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
मतदारांचा प्रतिसाद मला प्रचंड आहे. मी ज्या ठिकाणी ज्या घरी जातोय त्या ठिकाणी मला लोक म्हणतात की तुम्ही उभे आहात हे आम्हाला माहिती होतं आणि त्याच्या संदर्भामध्ये सोशल नेटवर्कच्या माध्यमातून आणि माउथ टू माउथ ह्याच्या माध्यमातून माझा प्रचार झालेला आहे. पण मला काय झालं की अनेक उमेदवारांना साधारण 2-3 महिने, 4 महिने, 6 महिने मिळाले, मला अवघे 15 दिवस मिळाले.
अचानक लॉटरी लागली.
नाही, लॉटरी नाही की आपलं काय माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला की ज्याची काही विशेष मालमत्ता नाही, जास्त इथे फॅमिली बॅकग्राऊंड मोठं नाही, भारतीय जनता पक्षातच हे होऊ शकतं. आणि कसं आहे की माझ्या घरामध्ये अजून एक सीट आम्हाला मिळालेली आहे त्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही या प्रयत्नात आहोत की आम्ही सर्वसामान्य व्यक्तींचा जो आवाज आहे, सर्वसामान्य व्यक्तींना प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा प्रधानमंत्रींच्या माध्यमातून ज्या ज्या स्कीम्स या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे त्या गोरगरिबांपर्यंत, समाजाच्या अनेक मी ज्या प्रभागात उभा आहे तिकडे व्यापारी आहेत, त्यांना काही मनी लेंडर्सचे लायसन्स काढायचे आहेत. ड सत्ता प्रकारच्या जमिनी आहेत, त्याची लीजची अमाऊंट खूप मोठी आहे, ही लीजची अमाऊंट आपल्याला कमी करायची आहे.
म्हणजे सुशिक्षित मतदार पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये.
आमचा मतदार माझ्याकडे माझा जो वॉर्ड आहे हा एकदम कॉस्मोपॉलिटन वॉर्ड आहे. या ठिकाणी व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. या ठिकाणी काही प्रमाणात मुस्लिम वर्ग आहे ज्यांच्याबरोबर मी लहानपणापासून खेळलेलो आहे. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे धार्मिक
पण भाजपला मुस्लिम समाज मतदान करेल वाटेल?
भारतीय जनता पक्षासोबत मुस्लिम मतदार राहिला यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये विविध राज्याची जी सरकारं आत्ता आलेली आहेत. आणि आता कसं आहे की गेल्या 1992पासून कर्जतमध्ये कधीही धार्मिक किंवा जातीभेद हा असा नव्हता. या माझ्या वॉर्डची जी डेमोग्राफी आहे ती कुठली डेमोग्राफी त्याच्यामध्ये चेंज न करता नागरिकांना कुठल्या थेट सुविधा मिळवता येतील याचा माझा प्रयत्न असणार आहे. हे आपलं संपर्क कार्यालय माझे मित्र किरण ठाकरे यांनी मला सांगितले की या ठिकाणी आता तू बसायचं आणि नगरपालिकेचे जे जे काही प्रश्न असतील आणि माझं असं विजन आहे की बाबा आरोग्यावरती आपल्या प्रभागासाठी एक स्वतंत्र ॲम्ब्युलन्स असावी आणि त्याच्यानंतर जे जे छोटे छोटी मोठी मोठी रुग्णालय आहेत त्याच्यासाठी एक हेल्पलाईन आपल्याला करणं गरजेचं आहे आणि अशी छोटी मोठी विजन्स घेऊन आपण समोर जातोय.
हे होते ऋषिकेश जोशी यांनी सांगितले, विकासाच्या मुद्द्यांवर भाजपला मतदान करतील, महायुतीला मतदान करतील. मात्र आरोग्याचे अनेक प्रश्न त्यांनी सडेतोड आपली भूमिका जी आहे ती मान्य केलेली आहे. त्यामुळे सर, तुमचं पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.